Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी शिवाजीराव विठ्ठल चौगले, प्रभाग क्रमांक सात मधून भाजप शिवसेना युतीतून उमेदवारी लढवत आहे. आज आपण जो प्रश्न विचारला आहे यामध्ये गेली सात पाच वर्षामध्ये गेल्या सोळा ते एकवीस या कालखंडामध्ये नगरसेवक म्हणून मी काम केलेलं आहे आणि आताही भाजप शिवसेनेच्या युतीतून नव नगरसेवक पदासाठी उभा आहे. तो मला गेल्या पाच वर्षामध्ये जी आम्ही विकास कामं केलेली आहेत यामध्ये जवळजवळ सत्तर कोटी रुपये हे प्राध्यापक माजी खासदार संजयदादा मंडलिक यांच्या प्रयत्नातून माननीय एकनाथजी शिंदे माजी व व मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून निधी खेचून आणून मुरगुडमध्ये विकास कामाचे अगदी डोंगर रचल्यासारख्या प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या नेतृत्वातून झालेला आहे. आता या विकास कामामध्ये जी महत्त्वाची कामं आहेत ते मुरगुडच्या नगरीला पिण्याचं पाणी पुरेसं आणि स्वच्छ मिळावं हा मोठा प्र जवळजवळ नऊ कोटी रुपयाचा प प प्रकल्प आपण राबवलेला आहे. याचबरोबर लोकांच्या आरोग्याशी निगडीत असणारा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा होता की मरा मराठीमध्ये एक म्हण आहे की कोर्ट आणि कोर्टाची पाण्या दवाखान्याची पायरी कुणी चढू नये. मुरगुड हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि त्या चाळीस पंचेचाळीस खेड्यांनी ते जोडलेलं आहे आणि यामुळे या ठिकाणच्या सर्व लोकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न होता आणि त्यामुळं या ठिकाणी पंचवीस बेडचं हॉस्पिटल सरकारी दवाखाना होता, तो आम्ही अथक प्रयत्नातून खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली तो आज साठ बेडचा आपण दवाखान्याची मंजुरी आणलेली आहे. लवकरच त्या ठिकाणी जवळजवळ पस्तीस ते सदतीस कोटी रुपयाची अद्ययावत इमारत की ज्या ठिकाणी नऊ दहा डॉक्टर्स असतील, सर्व प्रकारच्या सोयी असतील, म्हणजे डेंटिस्टपासून ते तुमच्या सर्व म्हणजे गायनेकॉलॉजिस्ट वगैरे सगळे हृदयरोगतज्ञ एम डी वगैरे असे नऊ प्रकारचे डॉक्टर्स असतील. त्यामुळं या मुरगुडमधल्या सर्व जनतेचे आणि आसपासच्या पंचेचाळीस खेड्यातल्या लोकांच्या आरोग्याची सुविधा आपण यामधून सोडवलेला आहे हा प्रश्न. याचबरोबर मुरगुडमध्ये असणारं अवर्ग ग्रा ग्रंथालय ज्या हुतात्मा तुकाराम भरमनांच्या नावानं आहे त्याला प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रयत्नातून आपण पावणे दोन कोटीची सुसज्ज अशी इमारत बांधलेली आहे. याचबरोबर आपण अंबाबाई मंदिर ज्याचे साडेसात कोटी बारा तेरा वर्ष ज्याचं बांधकाम चाललेलं होतं, लोकांच्या भावना त्यामध्ये गुंतलेल्या होत्या, हे आपण नगरपालिकेतून आणि संजय दादांच्या प्रयत्नातून ते मागच्या वर्षी आपण पूर्णत्वास नेलं आणि त्याचा प्र प्रतिष्ठान कार्यक्रम पंचेचाळीस खेड्यामध्ये नावाजेल असा आपण पूर्ण केला. याचबरोबर या ठिकाणी उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्यासमोर मुरगुड हे अतिशय सर्व सोयींनी युक्त कसं होईल, सामान्य लोकांच्या गरजा आणि त्यांच्या आकाशा आशा आकांक्षा कशा पूर्ण होतील या दृष्टीनं आमचं विजन आहे. मुरगुडमध्ये नगरपालिकेच्या आसपास जवळच अगदी पश्चिम बाजूला एस टी स्टँड आहे. ते एस टी स्टँड अतिशय जुनं आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत, त्याबद्दल ते एस टी स्टँड अद्ययावत व्हावं. याचबरोबर त्या ठिकाणी सर्व प्रवाशांच्या सोयी आणि सुविधा त्यांना उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. याचबरोबर मुरगुड हे एक ग्रामीण भागातलं शहर, निम शहर असल्यामुळं या ठिकाणी भरणारा जनावरांचा बाजार हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात भरला जात होता. आज त्या ठिकाणी त्या बाजाराची दुरवस्था आहे. त्यासाठी तो बाजार जसा सांगोल्याला मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार भरतो, तिथं सुविधा ज्या दिल्या जातात त्याच प्रकारच्या सुविधा या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न राहील. याचबरोबर मुरगुड शहरामध्ये संपूर्ण शहर सी सी टी व्हीच्या अंडर कसं येईल हा आमचा प्राधान्यानं प्रयत्न राहील. याचबरोबर सर्व मुरगुड शहरामध्ये स्ट्रीट लाईन ज्या आहेत त्या सौर ऊर्जेवर कशा चालतील आणि नगरपालिकेचा विजेचा जो खर्च आहे तो कसा बचत होईल या दृष्टीनं आपण प्राधान्याने त्याच्याकडे लक्ष देणार आहोत. याचबरोबर मुरगुडमध्ये असणारा मोठा प्रश्न म्हणजे सांडपाण्याचा प्रश्न आहे. सांडपाणी हे कुठल्याही प्रकारे नदीमध्ये न मिसळता ते लो त्याचा पुनर्वापर कसा होईल या दृष्टीनं आपण सव्वा तीन कोटी रुपयाचा एस टी पी प्लांट मंजूर करून आणलेला आहे संजय दादांच्या प्रयत्नातून. त्या दत्त मंदिरजवळ एक तो प्लांट आहे आणि एस टी स्टँडच्या खाली पूर्णी बंधाऱ्याजवळ एक आहे की ज्यातून सांडपाण्याचं पाणी हे शुद्ध होऊन पुन्हा आपल्याला ते पुनर्वापर कसा करता येईल किंवा नदीमध्ये सोडता येईल की लोकांच्या आरोग्याला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही अशा प्रकारचा तो प्रकल्प आता त्याचं कोटेशन होऊन किंवा त्याचं टेंडर सुद्धा एका गुजरातच्या माणसाला मंजूर झालेला आहे, लवकरच तो कार्यान्वित होईल. याचबरोबर मुरगुड शहरामध्ये लोकांना मुरगुडच्या जवळपास एक आदमापूर नावाचं एक तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येणारे सगळे आपण ज्याला म्हणतो की भाविक हे मुरगुडमध्ये कसे येतील आणि मुरगुडमध्ये ते एक तीर्थक्षेत्र कसं होईल आणि लोकांचा रोजगार वाढेल या दृष्टीनं अंबाबाई मंदिर आणि अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये तीन कोटी रुपयाचा आपण निधी मंजूर करून आणलेला आहे की तो परिसर विकसित कसा येतील. अंबाबाई मंदिराच्या पाठीमागे एक गाव तलाव आहे आणि त्या गाव तलावाच्या आतमध्ये एक सत्तर ते ऐंशी फूट उंचीचं हनुमानाचा पुतळा उभा करून तो सगळा परिसर विकसित करून एक तीर्थक्षेत्र मुरगुडमध्ये निर्माण होईल हा आमचा एक प्रयत्न आहे. कारण हनुमानाचाच पुतळा का, तर हनुमानाचं आपलं मुरगुडचं ग्रामदैवत हे हनुमान आहे, त्यामुळं त्या ठिकाणी तो पुतळा उभा करायचा मनोदय आमचा आहे. याचबरोबर संपूर्ण मुरगुड शहरामध्ये भुयारी गटारं निर्माण करून ते एस टी पी प्लॅन्टला तो सांडपाणी कसं जाईल आणि ते पुनर्वापराच्या दृष्टीने आपला प्रयत्न राहील. अशा विविध योजना आपल्या डोळ्यासमोर आहेत. विविध हे संपूर्ण व्हिजन घेऊन आपण मुरगुडवासियांच्या समोर जात आहोत. गेल्या पाच वर्षामध्ये सत्तर कोटीचे कामं केलेले हे त्याच पद्धतीनं हा विकास घेऊन आम्ही मुरगुडच्या जनतेसमोर जात आहोत. निश्चितपणानं मुरगुडकर आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत देत आहेत. त्यामुळं मला असं ठामपणे वाटतंय की एकवीस झिरो हे आताचं प-, सामाजिक परिस्थिती आहे. निश्चितपणानं आम्ही विजय घेऊ. आमच्या ज्या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये आम्ही मुद्दे दिलेले आहेत शंभर टक्के आपण त्या पूर्ण करणार आहोत पूर्ण करणार आहोत. गेल्या पाच वर्षामध्ये जनतेला जो आम्ही वचननामा दिलेला होता तो शंभर टक्के पूर्ण केलेला आहे. नगरपालिकेच्या समोर आपण एक शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा केलेला आहे. हा शासनाचा कुठलाही एक नया पैसा न घेता वीरेंद्र भैया मंडलिक यांनी सामाजिक बांधिलकी ठेवून समाजामधून पैसे गोळा करून पंचवीस लाख रुपयाचा शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा केलेला आहे. याचबरोबर त्या पुतळ्याच्या शेजारीच शाहू फुले आंबेडकर यांचे आपण अर्धपुतळे आपण उभा करणार आहोत. अशा प्रकारचं एक अतिशय चांगलं व्हिजन घेऊन आम्ही मुरगुडच्या जनतेसमोर जात आहोत. निश्चितपणानं आपणाला यामध्ये यश आहे. जनता आमच्याबरोबर आहे. त्यामुळं सर्व जनतेला पुन्हा आम्ही आव्हान करतो की पुन्हा आपली सेवा करण्याची संधी आपण तुम्ही द्यावीत आणि तुम्हाला दिलेला वचननामा निश्चितपणानं आम्ही तुमच्या पायाशी ठेवू आणि तो पूर्ण करू, ही नम्र विनंती.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.